हो, टाकू हो, काळू हो, ये ये, I I I ये. माझी ढवळी, माझी पवळी, माझी काळू, माझी बाळू, काळू बाळू कुणाची गाय मोत्याचा तारा काय रे टाकल्या, मोत्याचा तारा काय रे टाकल्या. माझी ढवळी, माझी पवळी, माझी काळू, माझी बाळू, काळू बाळू कुणाची गाय मोत्याचा तारा काय रे बाप्पा, मोत्याचा तारा काय रे बाप्पा. ढवळी पवळी गाय मोत्याचा तारा खाय, ढवळी पवळी गाय मोत्याचा तारा खाय. माझी ढवळी, माझी पवळी, माझी काळू, माझी बाळू, काळू बाळू कुणाची गाय मोत्याचा तारा खाय रे टाकल्या, मोत्याचा तारा खाय रे टाकल्या. हो टाकू हो, ये ये, I I. काय करतल, सकाळपासून सांच्या तगत हे ढोरांपासून भोवाचा लागता. आता तुम्ही म्हणतालाय हे गाई म्हशी कोणचे होत? आमचे नव्हे, आमचे राजा. त्या राजांचे गाई म्हशी होत. त्यांका सकाळी उठले काय पहिला ह्या लागता दूध दूध. तेव्हा आपले गाई म्हशी खूप बाळगल्यानी आणि हे राखाच्यासाठी यांची जतन करूच्यासाठी माका ठेवलो राखणो. हो, गुरा राखाच्यासाठी गुराखी केदो काय बोलतलं देवा शपथ. सकाळी उठले, सगळी कामगिरी केले, दुधा बिधा काढले आणि महाराजांका वरान दिले आणि आता ढोरा घेऊन रानात दिलं. बरा रानात तुम्ही काय म्हणता, मी एकटोच येतोय. आमच्या राजांचा रान हडे एके वाटेक मोठा आणि एके वाटेक बाकीच्या गावातल्यांची ढोरा. मी या काय करतो, माझी ढोरा रानात आमच्या सोडून दिली हडे तर आपण हडे इलो. हडे माझे दोग तीग जण सवंगडी असत. येळ तर जाऊ अख्खो दिवस रावाचा. सकाळी लोक सांच्याशिवाय घर नाही आमका. काय म्हणतात तशी गजाल काय मग चार पाच जण जमलो काय हडेचो तडेचो गजाली सुरू झाले. कोण सांगतो आजाची गजाल, कोण आजियाची, कोण मावशेची. सगळ्यात हुशार आमचो काकलो, नाव बबन.
नाव काय? बबन. हो देवा शपथ. पण लोक सगळे आवडीन काका म्हणत. याचा खूप वाढला काका उठल्या बरोबर. देवा शपथ इतकं टकलेल हुशार. तुम्ही उन्हाक लागलो सगळे जण गजाली कसले सांगताय. माझी वाईट उन्हाक लागलो गजाल ऐका. माझ्या आजान काय केला तर तुमका सांगतोय. सगळे उन्हाक लागलो सांग बरा तुझ्या आजान ते काय केल्यान कसा उन्हाक लागलो. आमचा उन्हाक लागलो मोठा एक बाग असा, पोपळीचा माडाचा पाणी येली मिरी येली सगळा काय त्या उतून मोठी बावडी आणि झाला बाबा. ही काय उठला गंमत हा पुढे आहे. एक दिवस आमच्या उन्हाक लागलो आजान काय केल्यान, या उन्हाक लागलो यादा यादा वांग्याचा झाड लायल्या. ही गंमत त्याच्या पुढे आहे. वांग्याचा झाड लायल्या आणि दिवसा भुतूर खडे जरी गेलो आमचो आजो तिनसाना इलो त्या वांग्याच्या झाडाच्या मुळात बसलो. आणि वांग्याच्या झाडाची मेहनत करता करता वांग्याचा झाड होणार लागलो इतक्या वाढला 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 डोंगरापेक्षा मोठा झाला. अरे मेले डोंगर केदो वांग्याचा झाड केदा. सांगताना काहीतरी पद्धतशीर सांगा कोणाक पटण्यासारख्या नाही. उन्हाक लागलो देवा शपथ खोटा बोलणार नाही. वांग्याचा झाड डोंगरापेक्षा मोठा झाला. आम्ही आपले सगळे जण बघतो एकामेकाच्या तोंडार काय बोलतलं झाला. मी आता का हळूच विचारलंय, ए साधारण इतक्या झाड मोठा झाला वर ते येदी तरी वांगी लागली असतीत ना. तो काय सांगता, अरे मेल्या हुनाक लागलो इतकी मोठी किती आहे, एक एक वांग्या यदा एका वाज्याचा हुनाक लागलो एक वांग्या, एका वाज्याचा एक वांग्या. तेव्हा शपथ सांग लागलो एका वाज्याचा एक वांग्या काय सांगतो तेव्हा शपथ. आणि ही उन्हाक लागलो वांगी. आता ह्याच्या पुढे काय बोलतलं, यदा कधी वांग्या असता शब्द नाही बोला. आता मी या टकली चलवलंय ह्याच्यापेक्षा उठला आपण सुद्धा काहीतरी मोठा सांगा गोया. पुन्हा मी या सांगाक सुरुवात केलंय. तुझ्या आजान इतक्याच केल्या, माझ्या आजान जाता उठला घरात हाडल्या तर ह्याच्या आधी जमला तर कोणी हाडूकही नसात आणि ह्याच्या पुढे हाडूचो नाही. तो काय विचारता काकलो, हे तुझ्या आजा नेमक्या घरात तुझ्या काय हाडलेल्या, काय उन्हाक लिंबू बिंबू भारावून हाडल्या, तसला काय नाही हुतला. माझ्या आजान काय हाडल्या, एक हुतला कडई हाडल्यान, कडई काय काय वडे भाजूची साधारण केदी होती असात. काकलो सांगता येदी नाही मेल्या इतकी मोठी कायल होती ह्या टोकापासून अशी गोल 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 ह्या टोकापाक या. समजा वडे जर भाजूचे झाले निशान लावून वरते वडे उतला सोडूचे लागतात भुतूर. इतकी मोठी उतला कायल माझ्या आजान हाडल्या. काकलो जवळ इलो आणि माका विचारता, हे तुझ्या आजान इतकी मोठी उन्हाक लागलो कायल कित्याक हाडल्यान? अरे मेल्या कित्याक कशी, तुझ्या आजाचा वांग्या भीतर भाजाक नको.
तुझ्या जर आजाचा हुतला वांग्या यदा तर माझ्या आजाची कढई यदी. त्याला शिवाय मेल्याच्या आजाचा वांग्या भाजलोय. देवा शपथ थैसून आमचो मेळ सोडून दिल्या. आमच्या गजालीक येणार नाही. खाली एकटोच घेऊन जातलो ढोरा खंयतरी. खडे जाय तळ्यात जायत काय मळ्यात जाय सांगा घेवचा नाही. देवा शपथ. हो थांबू हो जमला तर जमला. हो यांका काय असा हे इलत आमची वाट लाव. हो थांबू हो हो हो. डोळो लागा होतो. काय गजाल झाली ती काय कळना. भास जाऊक लागलो माका. हो येदो मोठो कोण माणूस माका दिसाक लागलो. येदे मोठे डोळे, येदे मोठे हात, येदे मोठे पाय. बघतय तर कोण नाही. हो भास जाता. हे मेले माका भियोग बघत. हे काकल्याची कर्म असतली. नको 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 सांगा घेवचा नाही. ही भूता नाही मग दोनपारची फिरणं हो असा करतोय. वाय जागा बघतोय बदलून. जमला तर जमला, सांगा घेवचा नाही. जागा नुसती नाही बदलणार, कुशीन निघतोय. संशय येऊक लागलो. ह्यो कोण माझ्या पाठी लागलो ह्या काय माका समान नाही. कोण नसतो असोच भास जाता तो. कधी कधी काय असता दिवसाची एखादी गोष्ट बघूची आणि रात्री स्वप्नात ती दिसाची. तसाच जाता आता माका समजलं. आता कुस परतान बघतोय काय जाता आता.
गुराखी,
गोरा कसा अरे माझ्या देवा कोणतरी माका आवाज.
ऐ गुराखी, घाबरू नको. मी कुणी काळ नव्हे, ही देववाणी आहे, नभावाणी, आकाशवाणी.
अरे माझ्या बाबा, अरे माझ्या देवा, मिया कोणचा काय, मिया कोणचा काय नाही रे बाबा काय. अरे बाबा खटारड मारतो मिया कोणचा काय ठकव नाही कोणचा.
गुराखी,
हा
तुझं काही वाईट होणार नाही.
ते
एक सत्कर्म मला तुझ्यातून घडून घ्यायचंय.
काय
हो, एक सत्कर्म.
आकाशवाणी देववाणी आणि देव सांगता तुझ्याकडून कामगिरी करून घेऊची.
मला एक सांग
मी या ढोरा राखाच्या शिवाय बाबा काही करूचही नाही.
गुराखी, तुला समोर काय दिसतंय?
हो समोर काय दिसता? हा अरे माझ्या बाबा दिसला मोठा या खडाक दिसता, धोंडो दिसता, धोंडो.
नीट पहा, काय दिसतंय? हा काय? एक दगड दिसतोय ना?
होय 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 होय.
तुझ्या हातामध्ये काय?
माझ्या हातात काठी असा ढोरांका राखाच्यासाठी.
जेवढी शक्ती असेल पणाला लाव आणि या दगडावर आघात कर.
हा हा
आघात,
फसयता माका देव, फसयता देव, फसयता माका सांगता आकाशवाणी.
दोन तुकडे होतील दगडाचे.
आणि हे काठी जर धोंडो फुटलो तर जगात काय जायता माका तुम्हीच सांगा हो. हो फसयता माका.
गुराखी, काय बोलतोय मी?
हा चौताळलो देव, चौताळलो घालतोय
आघात, आघात कर या दगडावर.
बघ आधी या काठीन फुटतलो फुटतलो दगड.
शक्तीपणाला लाव, लाव शक्तीपणा.
हा
आघात, आघात, जोरात, जोरात.
हा
नीट पहा,
अरे माझ्या देवा,
काय निघालं दगडातून?
अरे देवा, देवा, या पाषाण दिसता पाषाण.
नीट पहा. गुराखी,
हो
एक पाषाण तुझ्या हाती लागलं.
होय पाषाण असा पाषाण हात.
होय ना?
होय
हे देवाचं पाषाण आहे.
मी काय करू याचा?
मग
हा
हे कुणी सामान्य नव्हे, देव नृसिंह त्याचं पाषाण आहे.
हा
याची स्थापना होणं गरजेचं आहे.
देवा माका ती सांग, मी या ढोरा राखणारो शेतकरी आणि ह्या पाषाणाची कशी काय स्थापना करतल?
होय. मग गुरुजी, स्थापना तू करू नको, पण एक काम कर, तुझ्या राजापर्यंत घेऊन जा आणि त्याला म्हणावं योग्य स्थानावर सुमुहूर्तावर या मूर्तीची स्थापना कर.
ओ हा काय? हा हा
कुठलंही संकट राज्यावर कधीच येणार नाही.
ठरला देवा. देवान सांगल्यान खरा. ढोरांका सांगतोय कोणाक तरी हाडूक. आता असोच बेगिना राजापर्यंत जातोय आणि राजांकडे नेतोय.
हा, कल्याण मस्तो, कल्याण मस्तो, कल्याण मस्तो.
हा काळजी करू नको, असोच राजाकडे जातोय. होय होय होय.